उंदारू विष्णुमूर्ती Temple, Karnataka राज्यातील 800 वर्ष जुनं असं मंदिर. अशी मान्यता आहे की कोण्या एके काळी या मंदिरातील पुजारी काही कामानिमित्त बाहेर जाणार असतात, म्हणून ते त्यांच्या मुलास देवास नैवेद्य दाखवण्यास सांगतात आणि तसंच करून तो मुलगा देवास नैवेद्य दाखवतो आणि त्याला असं वाटतं की खरोखर देव येऊन नैवेद्य ग्रहण करतात आणि साक्षात Vishnu भगवान तेथे येतात आणि तो नैवेद्य ग्रहण करतात त्या भक्ताच्या पवित्र भावाला प्रसन्न होऊन. आणि तेव्हापासून ह्या मूर्तीला उंदारू विष्णुमूर्ती असे नाव जाहीर करण्यात आले. उंदा म्हणजे जेवण, उंदारू म्हणजे जेवणारा, अशी ही उंदारू विष्णुमूर्ती.
सो मंडळी, आता आपण विष्णुमूर्ती Temple बघितलं. हे Temple 600 वर्ष जुनं आहे.
जुने.
ओके, आता आपण एक बजपे ना, बजपे ॲक्च्युली नाव आम्हाला पण नक्की माहीत, प्रोनाऊन्स करता येत नाही आहे.
नाव बरोबर असं
त्या गावात आलो आहे आपण. दुर्गा परमेश्वरीच्या इथून निघालो आणि मंदिराच्या पाय पडून, देवीच्या पाय पडून निघालो आणि आपण इथे पुढे आलो.
हो.
टुवर्ड्स आपण आता मँगलोर एअरपोर्टला चाललो आहे.
हम्म.
हा त्यांचा बसस्टॉप आहे, ST stand आहे ना इथे.
हो.
हो, आणि आता इथून आपण ऑटो पण आहे तिथे ना, ऑटो स्टँड पण आहे इथे.
ऑटो पण आहे. ऑटो स्टँड पण आहे.
हे बघ, इथे आहे ऑटो स्टँड. आता इथे बघूया आपण आता अजून थोडं शॉपिंग करायचं आहे.
फिश बाजार बघ.
फिश मार्केट पण आहे इथे, म्हणजे त्यांचं ते फिशचं आहे सगळं.
होलसेलचं म्हणजे वास येत होता.
तर बघू आता काय मिळतं का आपल्याला अजून. आता आपण आलो आहे मँगलोर एअरपोर्टला आलो आहे आणि आता आपलं बॅगेज चेकिंग झालं तर आपण इकडं आता कुठे चाललो आहे, ह्याला चाललो ना. तेव्हा तिकडे बघितलं मागे आपण तिथे आलेलो, ते वरती वरती रात्री वरून आलेलो.
हो सर, रात्री आपण आलो तेव्हा तिथे उतरलो होतो आणि तिथून कसं खाली आलेलो आपण.
तिथून आपण चलो आपण आता बघूया, आता बघूया कुठे काय काय कॅफेज कुठे येते ना. आलो आहे बालाजी शॉपजवळ आलो आहे, बालाजी शॉप. आणि इथे सुंदर अशी मूर्ती आहे. मूर्ती म्हणजे हे केलं आहे. आणि इथे बरंच व्हेज, म्हणजे बऱ्यापैकी व्हेज इथे आहे ऑप्शन. वडापाव पण आहे आपल्याला इथे ना. आपला रनवे आहे इथे, इथे आपली इथं फ्लाईट येईल डिगो. आणि ही जागा डोमेस्टिकची आहे. आणि तिथे मागे बघाल तिथे तिकडे त्या साईडला एअरपोर्ट इंटरनॅशनल आहे. तर आता आपण खाऊन घेऊया. ओके, आता आपण पनीर टिक्का सँडविच मागितलं आहे प्लेन, एक कॉफी मागवली आणि आपला फ्रेंच फ्राईज येते ना.
हो. हो.
तर सगळं खाऊया. सगळं काय एकदम मूड ऑफवाला आपला चालला आहे. येताना कसा मस्त एकदम एक्साइटिंग होतो आपण, हॅपी हॅपी होतो.
हॅपी हॅपी होतो.
आणि मूड ऑफ वाला.
ठीक आहे, नेक्स्ट ट्रिप लवकरच होईल आपली.
ठीक आहे, नेक्स्ट ट्रिपला आपण आता लवकरच आपण करू आपण आता.
येस.
ठीक आहे, चला फ्रेंच फ्राय झाले की आपण मग आता तो पण चालू करूया. ओके, आले हां, चलो.
नाही नाही नाही.
सो मंडळी, आता असा होता आजचा हा व्लॉग. म्हणजे सगळं आता म्हणजे देवाचा असा होता.
हम्म.
पहिलं मंदिर आपण कोणतं केलं, वंदारू विष्णूमूर्ती.
Vishnu.
हे मंदिर 600 वर्ष जुनं आहे आणि तिकडची अशी एक कथा आहे, मान्यता आहे की तिकडे एक पुजारी होते, तर ते एकदा जरा बाहेर जाणार होते, म्हणून ते त्याच्या मुलाला म्हणाले, लहान मुलगा होता, त्याला म्हणाले मुलाला की बाळा तू आज नैवेद्य दाखव देवाला, Vishnu भगवानला, मी जरा बाहेर चाललो आहे.
हम्म. हम्म.
तर त्या मुलाने श्रद्धेने तो एकदम नैवेद्य अर्पण केला
नैवेद्य अर्पण.
केला की देव जेवतील असं.
दाखवला, हां, देव जेवतील असं.
हां.
आणि खरोखर तिकडे असा कथा झाली आणि तो तिकडे थांबला आतमध्ये.
हं.
आणि खरोखर अशी तिकडे झालं की तिकडे Vishnu भगवान साक्षात आले आणि ते जेवले प्रसाद, म्हणून मग त्याला नाव पडलं वंदारू विष्णूमूर्ती.
हां. विष्णुमूर्ती.
वंदा म्हणजे खाणं आणि वंदारू म्हणजे खाणारा, जेवणारा, जेवण जेवणारा विष्णूमूर्ती असं आहे ते.
हां, जेवणारा.
तर ते Udupi आणि मँगलोरच्या मध्ये आहे. ओके, वंदारूच्या जागेचं नाव आहे.
हं.
अजून एक वेगळं नाव होतं तर मला लक्षात येत नाही, ते इन्नाडी असं काय नाव सांगितलं त्यांनी कन्नडमध्ये, तुलूमध्ये, सॉरी तुलूमध्ये.
लक्षात येत नाही आता. हां. <chuckles> तुलूमध्ये.
आणि दुसरं नंतर आपण गेलो कटीलमध्ये दुर्गा परमेश्वरी टेम्पलला.
हां.
हां, तिथे ते ॲक्च्युली आतमध्ये शूट अलाउड नाही आहे, बाहेरनं मी जस्ट गेट दाखवला.
हं. हो.
ते ऑलमोस्ट मँगलोर सिटीमध्येच आहे.
हां.
मँगलोरपासून तिकडनं ऑफ रोडने आपण म्हणजे एअरपोर्टला येऊ शकतो 10 मिनटात, ते 10-15 मिनटात आपण एअरपोर्टला येऊ शकतो.
हो. हं, हं, हं. 15 मिनिटात आलो आपण.
हां, तर ते आपण बघितलं.
हो.
तर असा होता आजचा आपला हा एक डिवोशनल स्पिरिच्युअल ब्लॉग.
हं.
तर नक्कीच तुम्हाला आवडत असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना सांगा, जेणेकरून सगळ्यांना कळेल.
येस.
ओके, आता मँगलोर सिटी तर आपली झालेली आहे, आपण परत बाकीचं करू शकतो येऊन.
हां.
सेकंड टाईम आपण Karnataka ला आलो आहे.
हो.
आणि आता तर मग आता नेक्स्ट आपली कुठली ट्रिप तिकडे होईल, तिकडे लवकर लवकर आपण घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram Ambadnya Nath Savid Nath Savid Nath Savid.
Bye.